एक मुस्लिम बाई संध्याकाळची आपल्या घराकडे येऊक निघाली होती. तिने attar लावलेलं होतं आणि त्यात ती गरोदरसुद्धा होती. आणि त्याच अत्तराच्या वासाक कोणतरी तिच्या मागसून इला आणि त्यानंतर जो काय प्रकार घडलो त्याचो तुम्ही विचार देखील करूक शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. एका मुस्लिम कुटुंबासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो आणि शेवटी जा काय झाला ता तुमच्यासाठी एकदम हादरवून टाकणारा असा. त्यामुळे शेवट चुकवू नको. आणि या चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. एक मुस्लिम कुटुंब होता ज्यात नवरा, बायको आणि त्यांची आई असे तिघजण राहत होते. अल्फिया आणि जावेद हे दोन नवरा बायको. त्यांच्या लग्नाक एखादाच वर्ष उलटून गेला होता. जावेद ह्यो एका कंपनीत काम करायचो आणि अल्फियासुद्धा जवळच्याच एका मॉलमध्ये कामावर जायची. त्यांच्या घरापासून तो मॉल जास्त लांब नाही होतो, ज्यामुळे ती बऱ्याचदा चलतच जायची. मुख्य रस्त्यान रिक्षा करून जावचो एक पर्याय होतो, पण अल्फिया कधीच रिक्षेन जावक बघायची नाही, कारण रिक्षेक जरा जास्तच पैसे जायचे. त्यापेक्षा 15 मिनटं आतल्या रस्त्यान चलत गेला की त्या मॉलकडे जावक व्हायचा, ज्यामुळे ती शक्यतो रिक्षेक पैसे खर्च नाही करायची. पण एक दिवशी तिका हे थोडे पैसे वाचवच्या नादात जा काय अनुभव गावला त्याचो तिने स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. तर झाला असा, अल्फिया 3 महिन्यांची गरोदर होती, पण तरीसुद्धा ती कामावर जायची, कारण 3 महिने म्हणजे जास्त काय एवढं त्रास नसता. 6-7 महिन्यांपर्यंत ती काम करणार होती आणि त्यानंतर तिने सुट्टी घेवचं ठरवलेल्यान ती रोज संध्याकाळी 5-5:30 सुटायची आणि 6 वाजेपर्यंत आपल्या घराकडे यायची. ह्यो तिचो नित्य नियम होतो. पण एक दिवशी झाला असा, त्यांच्या त्या मॉलमध्ये एक कसलो तरी कार्यक्रम होतो, ज्यामुळे मॉलच्या स्टाफवर कामाचो लोड जास्त होतो. त्या दिवशी तिका बाहेर पडापर्यंतच 6:30 होऊन गेले. तिका लवकर बाहेर पडायचा होता, पण ता जमला नाही. जशी ती बाहेर येता तसं 6:30 बऱ्यापैकी बाहेर दिसत होता, ज्यामुळे तिने असं विचार केल्यान की 7पर्यंत मी घराकडे पोचन. पण खरा तर तिका त्या दिवशी रिक्षानंच जावक हया होता, पण थोडे पैसे वाचवच्या नादात तिने पायीच जावचो निर्णय घेतल्यान आणि ती आतल्या रस्त्यान आपल्या घराकडे येवक लागली. त्या दिवशी मॉलमध्ये काही गेस्ट येणार होते, ज्यामुळे सगळ्यांका नीट तयारी वगैरे करूक सांगितल्यानी होती, ज्यामुळे अल्पियान संपूर्ण मेकअप आणि attar वगैरे लावलेल्यान आणि संध्याकाळीच तो कार्यक्रम असल्यामुळे तिच्या अंगावरचो तो अत्तराचो वास अजूनच चांगलो दरवळत होतो आणि ती तशाच अवस्थेत त्या आतल्या रस्त्यान येत होती. 6:45च्या दरम्यान ती त्या आतल्या रस्त्याक लागली. जेमतेम 15-20 मिनिटां तिका लागणार होती. थोडं थोडं काळोख पडाक सुरुवात झालेली. दरवेळी त्या रस्त्यावर कोण ना कोण तिका गावायचा, पण त्या दिवशी तिका उशीर झाल्यामुळे त्या रस्त्याक कोण नाही होता. ती एकटीच चलत होती. चलता चलता तिका अचानक एक आवाज येवंक लागलो, जणू कोणतरी तिच्या मागसून चलता. तो पायांचो आवाज ऐकान अल्पिया पटकन थांबली आणि मागसून कोण ओळखीचा येता काय बघूक लागले. पण जेव्हा तिने मागे बघितल्यान तर मागे कोण नाही होता. एका क्षणासाठी ती जरा घाबरली, कारण आवाज तर तिका स्पष्ट ऐकाक इलो होतो. पण नंतर तिका आपला वाटला की भास वगैरे झालो असत, म्हणून ती परत पुढे निघाक लागली. थोडा पुढे गेल्यावर परत पायांचो आवाज आणि ह्यासोबत कोणच्या तरी बोलण्याचो आवाज येवंक लागलो, ज्यावरून तिका तर स्पष्ट कळला की आता तर नक्कीच कोणतरी मागसून येता. म्हणून ही परत मागे वळाली. मागे बघता तर कोण नाय. ह्यो आता काय प्रकार हा? आवाज तर येतात, मग कोण दिसत नाही कशा का? अल्पिया तेव्हा जरा घाबरली आणि तिने आपलो वेग वाढवल्यान. पटापट पावला टाकत ती पुढे चलाक लागली. जशी ती अजून पुढे जाता तसो तोच प्रकार घडलो. पायांचो आवाज आणि कोणतरी काहीतरी मागसून बडबडता, ज्याची भाषा काय ती वेगळीच. ता ऐकान ती घाबरली, पण ह्या वेळेक तिका मागे वळान बघूची हिंमत होऊक नाय. ती आपली तशीच भराभर पावलां टाकूक लागली. परा ती त्या 3 महिन्याची गरोदर असल्यामुळे तिका पटपट चलाकव येत नाही होता. पण त्या सगळ्या भीतीच्या वातावरणात तिने सगळं जोर काढल्यान आणि ती चलत होती. नेहमी तिका जेमतेम 15 ते 20 मिनिटां लागायची, पण त्या दिवशी तिका घराकडे पोचापर्यंत अर्धो पाऊण तास उलटान गेलो. इतको वेळ तिका कसो लागलो ह्या तिका समजला नाय. ती संपूर्ण घामान भिजान आपल्या घरापर्यंत येवन पोचली. घराकडे येताच तिची सासू तिका म्हणाली, अगो एवढो उशीर कसो काय झालो आज?
आणि तू काय चलत इलं काय? अगं उशीर झालं तर रिक्षा करून यायची ना. अल्फिया खूप दमली होती. ती म्हणाली, आज जरा मॉलमध्ये कार्यक्रम होतो म्हणून उशीर झालो. एवढा बोलान ती किचनमध्ये गेली आणि घटाघटा पाणी पिऊक लागली. पाणी पिल्यानंतर तिका वाईज बरा वाटलं, पण झालेल्या प्रकारामुळे ती पूर्णपणे थकली होती. तिच्या अंगात अजिबात त्राण उरला नाही होता आणि तिचे खांदे आणि पाठ प्रचंड दुखाक लागली होती. तिका पहिल्यांदा वाटलं की दिवसभर मॉलमध्ये काम करून कदाचित दगदग झाली असत, म्हणून ती आपल्या खोलीत जाऊन सरळ झोपली. 8:30च्या दरम्यान जावेद घराकडे इलो. तशी त्याची आई म्हणाली, आज अल्फियाची तब्येत बरी वाटाक नाही माका, जरा थकल्यासारखी वाटत होती आणि आता ती झोपली, जरा जाऊन बघ बरा की नाही. तसं जावेद खोलीत गेलो. जाऊन बघता तर अल्फिया गाढ झोपली होती. त्यामुळे त्याने काय तिका उठवक नाही. मग अल्फियाच्या आईन जेवण वगैरे केल्यान 9:30 वाजता जावेद जेवणाचं ताट घेऊन तिच्याकडे गेलो आणि अल्फियाक त्याने उठवल्यान. अल्फिया उठली. तिच्या अंगात अजिबात शक्ती नाही होती. खांदो आणि कंबर अजूनही तशीच दुखत होते. पण त्यावेळी तिने काय जावेद काय ह्याबाबत काय सांगाक नाही. तिका वाटलं की दिवसभराचा थकवा असत, उद्या सकाळपर्यंत बरा वाटत. मग तिने जेवण घेतल्यान आणि रात्री सगळेजण झोपले. पण अचानक मध्यरात्री अल्फियाक एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात तिका असं दिसलं की कोणतरी तिच्या मागसून चलता आणि ही पुढे पुढे पळता आणि अचानक कोणीतरी तिच्या मागसून जोरात एक हात मारल्यान तिका धक्को बसलो आणि ती सरळ पोटावर जमिनीवरच पडली. पण जशी ती पडता तशी ती अडे झोपेसून गडबडान उठली. ती खूप घाबरली होती. पण जेव्हा तिका समजलं की ता एक स्वप्न असा, तसा वायस तिका बरा वाटला. मग त्यानंतर तिने बाजूक ठेवलेलं पाणी पिल्यान आणि ती परत झोपाक लागली. पण असा स्वप्न ह्या आधी अल्फियाक कधीच पडाक नाही होता. ज्यामुळे पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा ती किचनमध्ये काम करूक गेली तेव्हा तिने आपल्या सासूक सांगितल्यान की आज रात्री म्हाका असं असं स्वप्न पडलं. ती घाबरली होती. ता ऐकान सासू म्हणाली, काय घाबरा नको, अशी स्वप्न कधी कधी पडतात, तू जास्त विचार नको करू. त्यानंतर अल्फिया बाथरूममध्ये अंघोळ करूक गेली होती. जेव्हा तिने गरम गरम पाणी अंगावर वतूक घेतल्यान तेव्हा अचानक तिच्या पाठीक जळजळाक लागला. इतकी जळजळ की तिका ता सहनच झाला नाही. शेवटी मग तिने सासूक बोलवल्यान आणि म्हणाली की माझ्या पाठीक काय झालं बघा. जेव्हा सासून तिच्या पाठीक बघितल्यान तेव्हा तिका थंय जा काय दृश्य दिसलं ता बघून ती एका क्षणासाठी हादरली.
अल्फियाच्या पाठीवर 5 मोठी लांब लचक बोटं उठली होती आणि ती बोटं बघून ती माणसाची असतील असं वाटत नाही होतं. ह्यो आता काय प्रकार हा? सासू घाबरली. तिने अल्फियाक सांगितल्यान की आपण एका माणसाकडे जाऊन येऊया, कारण तो सगळो प्रकार बघून तिच्या साशीक समजला होता की ह्यो काहीतरी वेगळो प्रकार हा. रात्रीचा पडलेला एखादा स्वप्न आणि ह्यो पाठीवरचो हाताचो पंजो हे काहीतरी वेगळोच आणि भयंकर संकेत देत होते. तसा मग तिच्या सासयेन एका माणसाक फोन लावल्यान. ते पीर बाबा होते, पण त्या दिवशी ते थंय नसल्यामुळे त्यांनी सांगितल्याने की उद्या येवा, ज्यामुळे पुढच्या दिवशी जावचं ठरला होता. त्या दिवशी अल्फियान मग सुट्टी टाकल्यान ती घराकडेच होती. पण ह्या सगळ्या प्रकाराबाबत ह्या दोघींव्यतिरिक्त जावेदका अजिबात कल्पना नाही की असो काय प्रकार अल्फियासोबत घडलो असत. पण त्याच्या पुढच्या दिवशी रात्री जेव्हा सगळेजण झोपले होते तेव्हा अचानक जावेदच्या कानावर आवाज पडाक लागलो. तो गडबडान उठलो आणि जसं तो उठान बघता तर अल्फिया झोपेत खंयच्या तरी भलत्याच भाषेत बोलत होती आणि तो आवाज काय तो वेगळोच होतो. ता बघून तो पटकन अल्फियाक उठवूक लागलो. जशी अल्फिया भानावर इली तेव्हा जावेदने सांगितल्यान की ह्या काय होता, असं बडबड कशा करत होता तू? तेव्हा अल्फिया पण घाबरली. कालचं स्वप्न, पाठीवरचं डाग आणि आता ह्या सगळा तिका कळाला होता की काहीतरी नक्कीच गडबडा, म्हणून तिने ह्यो सगळो प्रकार जावेदका सुद्धा सांगितल्यान आणि पाठीवरचो तो हात दाखवल्यान. ता बघून जावेद हादारलो आणि त्यानंतर पुढच्या दिवशी सकाळी तो अल्फियाक त्या पीरबाबांकडे घेऊन गेलो. त्याची आई पण त्याच्यासोबत होती. जसे ते त्या दर्ग्याच्या जवळ जातात तशी अचानक अल्फियाचं वागणं बदलाक लागलं. तिचं शरीर पूर्ण जड झालं होतं, पण कसा बसा करून जावेदने तिका आतमध्ये नेल्यान. ती येवकच बघत नाही होती, पण थंय गेल्यानंतर तिका पीरबाबांच्या समोर बसवल्याने तसा त्या बाबांनी त्यांच्याकडे एक जल होता त्या हिच्या अंगार शिंपडल्याने तशी ती एकदम शांत झाली. आणि त्यानंतर त्यांनी तिका नीट बघितल्याने आणि ते त्या सगळ्यांका घेऊन एका खोलीत गेले. ती खोली पूर्णपणे पवित्र होती, मंत्रांनी बांधलेली. थंय जाताच अल्फिया वेगळाच रूप धारण करूक लागली. तेव्हा त्या पीरबाबांनी तिच्याकडसून सगळा काय तो वदवून घेतल्याने की तू कोण आणि हिच्या अंगात काय करतं. पण तो जो कोण होतो तो काय बोलाकच तयार नाही, नुसतो मोठमोठ्यान हसा होतो. त्या बघूनच त्या पीरबाबांका कळाला की हिच्यावर कोणीतरी वस केलेला असा. त्यांनी बरोच प्रयत्न केल्याने पण तो काय बोलाक तयार नाही होतो. शेवटी मग त्यांनी एक तावीज अल्फियाच्या हातात बांधल्याने ते म्हणाले की हिच्या अंगात एका मानवी शक्ती असा, पण तो जो कोण हा तो अजून स्वतःहून काय सांगत नाही, पण एक काम करा, दर शुक्रवारी हय तिका नक्की घेऊन येवा आणि हातातला तावीज तिच्या काढू नको असा बोलान तिने मग तिका जाऊक सांगितल्याने. तावीज बांधल्यापासून अल्फियाक काय जास्त त्रास होत नाही होतो. रात्रीची स्वप्न वगैरे बंद झाली, पाठदुखीसुद्धा थांबली होती. त्यानंतर दर शुक्रवारी जावेद अल्फियाक घेऊन त्या मस्जिदमध्ये यायचो आणि त्या पीरबाबांका भेटायचो. त्यानंतर ते पीरबाबा त्यांच्याकडचं जल शिंपडायचे आणि काही वेळ थांबल्यानंतर ते मग तिका घराकडे पाठवून द्यायचे. तेव्हा जावेदने त्या पीरबाबांका विचारल्यान होता की हा आता कधी थांबतला. तेव्हा त्या बाबांनी सांगितल्याने की पुढचे 7-8 शुक्रवार तिका फक्त हय घेऊन येवा, त्यानंतर तिच्या अंगात जाकाया तर निघान जायत. त्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे जावेद न चुकता शुक्रवारचं तिका त्या मस्जिदमध्ये घेऊन यायचो आणि त्यांनी तसा पुढचे 7-8 शुक्रवार केल्यान. तोपर्यंत अल्फियाक एकदम बरा वाटला होता. ती नेहमीसारखी कामावर सुद्धा जायची, तिका कायच त्रास नाही होतो. आणि मग त्यानंतर त्यांनी मस्जिदमध्ये जावचं बंद केल्याने, कारण 7-8 वेळाच थंय जावचं होतं आणि त्याप्रमाणे तिच्यावर फरकसुद्धा झालो होतो. सगळ्यांका वाटलं की हिच्या अंगात जो कोण होतो तो निघालो असा सगळ्यांका वाटत होता. सगळ्यांनी सुटकेचो श्वास सोडल्याने. पण जेव्हापासून त्यांचा त्या मस्जिदात जावचं थांबलं तसं तिच्यात परत हळूहळू बदल होऊक लागलो. तिचे खांदे पाठ परत दुखाक लागले आणि ह्या वेळेक सुद्धा रात्रीची तिका भयंकर स्वप्ना पडाक लागली. झोपेत उठान ती कायो बडबड करूक लागायची. ता बघून जावेद आणि तिची आई चांगलीच घाबरली. आता ह्यो काय प्रकार हा? सगळा तर व्यवस्थित झाला होता, मग अचानक ह्या काय घडला? ते परत त्या पीरबाबांकडे गेले. पीरबाबांनी जेव्हा ह्या ऐकल्याने तेव्हा ते हादरले, ह्यो आता काय प्रकार? तिने मग दुसरा काहीतरी करून बघितल्याने, पण बराच काय काय केल्यानंतर सुद्धा तिच्या अंगात जा काय होता त्या जावचं नावच घेऊक नाय. विधी वगैरे केल्यावर तेवढ्यापुरता तिका बरा वाटायचा, पण ता सगळा थांबवला की परत तिका त्रास होऊक सुरुवात व्हायचो. जवळजवळ पुढचे 3-4 महिने ह्या सगळ्यातच निघान गेले. त्यांनी मोठमोठ्या पीरबाबांका फकीरांका अल्फियाक नेऊन दाखवल्याने, पण ती लोका जे काय उपाय करायचे ते फक्त तात्पुरतेच व्हायचे. जरा वेळ गेलो की परत ती तसाच वागाक लागायची. जावेद आणि तिच्या आईक कायच समजत नाही होता की ह्यो काय प्रकार हा. आणि बघता बघता अल्फियाची तब्येतसुद्धा खालावत चालली होती. तिच्या अंगावरचा मांस कमी होऊक लागलेला आणि तिचं आता 9वं महिनं सुरू होऊक लागलं होतं. आणि ह्या महिन्यात अशी जर अवस्था असत तरी आपल्या बाळाक जन्म देतली कशी, ही भीती आता ह्या दोघांका सतावक लागली. जावेदने तिका डॉक्टरांकडे नेल्यान. डॉक्टरांनी जेव्हा तिची परिस्थिती बघितल्याने तेव्हा ते घाबरले की आता ह्या सगळा होतला कसा.
हिच्याकडे तेवढी ताकद तर हवी तरी बाळाक जन्म देत. म्हणून त्यांनी काही औषधं आणि गोळी लिहून दिल्याने जेणेकरून तिच्यात थोडी ताकद येत. 9 महिनो चालू झालो होतं, पण बघता बघता अल्फियाची तब्येत खूपच नाजूक झाली. शरीर पूर्ण काळा निळा पडाक लागला. तिची ती सगळी परिस्थिती बघून जावेद का तिच्याच जीवाची भीती वाटाक लागली. बाळात तर लांबच रावला, पण हिकाच जर काहीतरी झाला तर? तो खूप घाबरलो होतो. काय करूचा कळत नाही होता. कित्येक लोकांकडे तो गेलो, पण खंयसूनच मार्ग तेका गावत नाही होतो. आणि बघता बघता अखेरीस तो दिवस इलो. अल्फियाच्या पोटात दुखाक लागला. जावेदने लगेच तिका हॉस्पिटलमध्ये नेल्यान. सगळ्यांका भीती वाटत होती. डॉक्टरसुद्धा घाबरले होते, कारण कळान चुकलेला की काहीतरी होणारा. एकतर आई नाहीतर बाळ, किंबहुना दोघांच्या जीवाक धोको असा. कारण अल्फियाच्या अंगात तेवढा बळत नाही होता की ती एखाद्या बाळाक जन्म देत. पण त्या दिवशी एक खरोखरच चमत्कारासारखं झालं. अल्फियान बाळाक जन्म दिल्यान तिका पोरगो झालो होतो आणि ती आणि बाळ एकदम सुखरूप होता. बाळसुद्धा एकदम धडधाकट होता, एकदम सुदृढ. जावेदने आपल्या मुलाक बघितल्यान आणि त्याच्या डोळ्यात पाणी चिला. जावेदची आईसुद्धा खूप खुश झाली, कारण दोघवल्यांचो जीव वाचलो होतो. मग त्यानंतर अल्फियाक काही दिवस डॉक्टरांनी ॲडमिट केल्याने होता, पण 5-1 दिवसानंतर तिका बरा वाटाक लागला. आणि अजून एक कमालीची गोष्ट म्हणजे बाळणपणानंतर अल्फियाची तब्येत अचानकच सुधाराक लागली. म्हणजे जी अवस्था तिची ह्या आधी होती त्यावरसून अचानकच तिच्या अंगार मांस येऊक लागला. ती आधीसारखी एकदम जाडजूड होऊक लागली. त्वचेवरचा काळापण कमी कमी होऊक लागला आणि 5-6 दिवसातच तिच्यात कमालीचो बदल दिसाक लागलो. डॉक्टरसुद्धा चकितच झाले, इतक्या लवकर हिच्यात बदल झालो कसो? पण जा झाला होता ता चांगलाच होता. डॉक्टरांनी सुद्धा लगेचच तिका सोडल्याने सगळेजण घराकडे इले. आनंदाचं वातावरण घरात निर्माण झाला. मुलगो झालो होतो आणि तेव्हापासून अल्फिया कायच त्रास होऊक नाय. ना तिका स्वप्न पडत होती, ना ती झोपेसून उठान काय बडबडत होती. एकदम खुश आनंदी जशी ती आधी होती तशी झालेली. त्यांच्यावरचं संकट अचानकच निघान गेला होता. बाळाच्या पायगुणान सगळा बदलान गेला. त्यांची घरची परिस्थिती सुद्धा सुधारली. बघता बघता एखादा वर्ष उलटान गेला. वर्षभर अल्फियाक किंवा घरातल्यांका कायच त्रास झालो नाय. पोरगो सुद्धा एकदम धडधाकट होतो आणि बघता बघता तो बोलाक सुद्धा लागलेलो. पण त्यानंतर अचानक अल्फिया जेव्हा अंघोळ करूक बाथरूमात गेली होती तेव्हा तसंच काहीसो प्रकार घडलो. जेव्हा तिने गरम पाणी आपल्या अंगार ओतल्यान तेव्हा तिच्या पाठीवर परत जळजळाक लागला. तेव्हा तिने पटकन आपल्या सासूक हाक मारल्यान आणि ती म्हणाली, माझ्या पाठीवर बघा काय झालं. जेव्हा साशीन बघितल्यान तेव्हा तिका जा काय दृश्य दिसला ता बघून तिच्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो तसोच पंजो होतो, लांब लांब बोटांचो. तेवढ्यात तिची सासू म्हणाली, हे अल्ला, ह्यो हात हा कोणाचो? आणि त्याच दरम्यान तिचो तो लहान पोरगो बाजूक इलो आणि हसत हसत हेंका म्हणालो, माझोच हात हो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका मुस्लिम कुटुंबासोबत घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.